नमस्कार शेतकरी मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करतो. PM किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये दिले जातात. तर शेतकरी मित्रांनो, आज PM किसान योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना जो काही एकोणीसावा हप्ता आहे दोन हजार रुपयाचा, तो शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये थेट जमा करण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेचा जो काही एकोणीसावा हप्ता आहे तो बिहारच्या भागलपूर येथून पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते शेतकऱ्यांना वितरित करण्यात आलेला आहे. या देशातील नऊ पॉईंट आठ करोड पात्र शेतकऱ्यांना या हप्त्याचं जे काही वितरण आहे ते एकूण अंतर्गत या योजनेअंतर्गत बावीस हजार करोडपेक्षा जास्त जे काही पैसे आहेत ते डीबीटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पाठवण्यात आलेले आहे. अशा पद्धतीची माहिती समोर आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा हा हप्ता मिळाला की नाही मला कमेंट करून नक्की सांगा. तसेच मित्रांनो, आता या हप्त्याचा तुम्हाला स्टेटस बघायचा असेल, तुम्हाला हा हप्ता मिळाला की नाही मिळाला हे कसं पाहायचं ते सुद्धा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी स्किप न करता संपूर्ण पहा. मित्रांनो, तुम्हाला पेमेंट स्टेटस चेक करण्यासाठी पी एफ एम एसच्या या वेबसाईटवरती यायचं आहे. इथे आल्यानंतर पेमेंट स्टेटसमध्ये यायचं आहे आणि डी बी टी स्टेटस ट्रॅकर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला कॅटेगरीमध्ये पी एम किसानची स्कीम सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर डी बी टी स्टेटसमध्ये पेमेंट या ऑप्शनमध्ये टिक करायचं आहे. त्यानंतर जो काही ॲप्लिकेशन नंबर किंवा रजिस्ट्रेशन नंबर आहे हा नंबर तुम्हाला पी एम किसानच्या वेबसाईटवरून तुम्हाला काढता येणार आहे. तो नंबर इथे टाकून कॅप्चर सर्च या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर पूर्ण पेमेंट डिटेल, यामध्ये ॲप्लिकेशन I D, बेनिफिशरीचं now, beneficiary code, agency code, scheme code, त्यानंतर कशासाठी देण्यात येते हे योजना, सपो इन्कम सपोर्टसाठी, त्यानंतर आधार नंबर, अकाउंट नंबर दिसणार नाही, आधार नंबर दिसेल कारण की डी बी टीने येईल पैसे, त्यामुळं अमाऊंट दिसेल आणि रिस्पॉन्स डेट तेरा फेब्रुवारीलाच रिक्वेस्ट गेलेली आहे. व्हॅलिडेशन स्टेटसमध्ये व्हॅलिडेट पाहिजे आणि चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अशी इथे डेट आली पाहिजे. त्यानंतर अप्रूव्ह स्टेटस, फंड स्टेटस पाहू शकता, ट्रेझरी वगैरे, आणि सँक्शन कधी झालं ते सुद्धा पाहू शकता. आता जे काही फाईल स्टेटस आहे तर बँक रिसिव्ह चौदा फेब्रुवारी बँकेला पैसे मिळाले आहे परंतु अकाउंटमध्ये जमा व्हायचे आहे किंवा काही जणांच्या अकाउंटमध्ये जमा झाले असेल क्रेडिट स्टेटसमध्ये परंतु ते अपडेट व्हायला वेळ लागते. त्यानंतर खाली जर आले इथे तर खालीसुद्धा तुम्ही जे काही लास्ट इन्स्टॉलमेंट मिळाली होती त्याचीसुद्धा तुम्ही माहिती पाहू शकता. तसेच तुम्ही जर पी एम किसानच्या वेबसाईटवरून बेनिफिशियरी स्टेटस पाहिलं तर यामध्ये लँड सीडिंग सर्व ओके असेल, लँड सीडिंग, त्यानंतर आधार सीडिंग आणि के वाय सी तिन्ही ऑप्शनमध्ये राईट असेल तर तुम्हाला हा हप्ता नक्कीच मिळणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही पी एफ एम एसच्या वेबसाईटवर जाऊन तुमचे स्टेटस पाहू शकता. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र.